नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. नवी मुंबई पोलिसांच्या नशामुक्त नवी मुंबई अभियानाचा आज मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक प्रसिद्ध अभिनेते उपस्थित होते. कार्यक्रमात फडणवीस यांनी अंमली पदार्थांविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र आणि भारताला ड्रग्ज मुक्त करणं आपल्यासाठी अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक आयुष्यावर भाष्य करताना त्यांनी स्पष्ट केलंय की मी कधीच अंमली पदार्थांचं सेवन केलं नाही आणि त्याला स्पर्शही केला नाही. कॉलेजच्या काळात सुद्धा मी या गोष्टींपासून दूर राहिलोय. या अभियानातून नवी मुंबईत नशाविरोधी जनजागृती मोठ्या प्रमाणावर होण्याची अपेक्षा निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव वाढत आहे. वाल्मिक कराड जो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे, त्याला धनंजय मुंडेचा विश्वासू मानले जाते. याशिवाय दिवंगत प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी आपली जमीन लाटल्याचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेऊन धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. मुंबई आणि आसपासच्या परिसरात 6 आलिशान शोरूम उघडून लोकप्रिय ठरलेल्या टोरेस ज्वेलरी हाऊसचे फसवणूक प्रकरण नुकतेच उघडकीस आले. या कथित कंपनीनं तब्बल 1.25 लाख गुंतवणूकदारांना 1000 कोटी रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलंय. परदेशी प्रवर्तकांविरुद्ध लुकआउट नोटीस जारी करण्यात आली असून गुंतवणूकदार अशा फसवणुकीला बळी का पडले हा गंभीर प्रश्न देखील निर्माण झालाय. भारतातील पहिला HMPVचा रुग्ण कर्नाटकात आढळल्यानंतर महाराष्ट्रातही या व्हायरसचा शिरकाव झालाय. नागपूरनंतर मुंबईतही HMPVचा रुग्ण सापडलाय. 6 महिन्यांच्या चिमुकलीला हा व्हायरस झाला असून तिच्यावर आयसीयूत उपचार सुरू झाले आहेत. रेल्वे प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. पुणे सोलापूर रेल्वे मार्गावर लवकरच गाड्या ताशी 130 किलोमीटर वेगानं धावतील. दौंड सोलापूर वाडी विभागातील 88 रेल्वे सेवा यापुढे अधिक वेगवान होणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढत असतानाच भारतीय हवामान खात्यानं अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. काही ठिकाणी किमान तापमानात घसरण झाल्यानं थंडी अधिक तीव्र झाली आहे, तर काही भागात तापमान वाढले आहे. गारठा मात्र कायम आहे.